माझी गतायडी तू.
खराब होणार ते इयरफोन. फक्त कढई आहे. भांडा याचा फोन तू शोधून देशील.
आता हा असा येईल आहे आणि ये तर ही आता बघूया.
काय रे? मी दोन ऑप्शन दिले. अरे, ती भांडी घासेल, तू इयरफोन तरी मग भांडी घास असतील बघ तिकडे, तिथे कुठं खाली बिली.
या मग मला काय ठेवलेली कुठे मी नाही जाणार, मला काय संबंध?
वरती कुठे आहेत काय बघ.
आणि त्याला
शोधणार आहे. वरती
आई माझी ताई, बहिणाबाई माझी ताई.
तो तिकडे शोधतोय वरती, अजून काय मिळालं नाही इयरफोन. आता आपसात भानगडी चालू आहेत.
अशी भांडता तुला चिडवताना राग तुला माझा येई.
कट्टी बट्टी सारी विसरून पुन्हा आपले गट्टी रे होई.
जन्म दिला ना जरी तू मला, तूच बाबा तूच आई.
आसू तुझे माझ्या डोळ्यात, मी माझे हसू तुला देई.
घास भरवून तिच्या वाट्याचा स्वतः जी उपाशी राही. बहिणाबाई माझी ताई, दीदी माझी बहिणा.
इयरफोन मिळाले की नाही?
बॅगेत मिळालं ना, बघूया.
हे मी दाखवतो हे
आले बॅगेत, बॅगेत बोले की सत्वाच येईल हा?
नाही, उपस उपस ती बॅग.
बघा आता ही आता बॅगेत शोधते, मिळालं तर चांगलं बोंब होणार आहे. वरून तिकडे तिचा भाव आहे, तिचा भाव तयारीतच आहे तो. बघा आता, बघा आता मिळतोय का फक्त बघा.
चेक घे, चेक.
चेक आणलाय कसला.
बाबा, नाही सांगते.
ती देत नाही काय ते माहिती आहे, इथून आहे नल्ली मला माहिती आहे.
अरे बाबा, नाही रे, बघ.
हे ते मम्मीला दे, मम्मीला दे. हा, ते पकडलं तिने एअरफोन आणि आता हलवून दाखवतो बॅग. मम्मीला दे ना तू, प्रॉब्लेम काय आता?
नाही, नाही, एवढं सोपं आता पूर्ण चेक करू.
मम्मीला दे, मम्मीला दे.
नाही रे, नाही. कुठं आहे?
तुझ्या डबल दिलं माझ्याकडे, काय बोललो मी? तुझे वर दाखवतो रे आता हे. वर आहे. तुझं नाही फोडलं तर आले.
बघा, हीच ती रिया.
नालायक पोरगी आहे, सगळ्यांना शोधायला
शोधायला लावलं आणि हिच्याच बॅगेमध्ये.
बघितलं माझा आवाज किती हे आहे, एका आवाजात सगळी earphone.